अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, वास्तविक जे काही आहे त्यापासून तुम्ही दूर जाऊ नये, त्यासाठीच मी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत देत आहे. कधीकधी तुमच्या मनात खूप काही प्रश्न असतात, ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कधी मिळतात तर काही प्रश्नांची उत्तरे तुम्हाला कधीच मिळत नाही, कारण ते एक गूढ रहस्य आहे. त्या रहस्याबद्दल तुम्ही जाणू शकत नाही, कारण या ब्रह्मांडातले काही नियम आहेत. जर तुम्ही ते नियम उल्लंघण्याचा प्रयत्न केल्यास तुम्हाला त्या ब्रह्मांडाकडून शिक्षा दिल्या जाते. म्हणूनच त्यापासून कधीकधी दूर राहणे तितकेच आवश्यक आहे. तुमच्या मनातील प्रत्येक गूढ प्रश्नाचे उत्तर मिळेलच असे नाही, पण जेव्हा तुम्ही सामान्य आपल्या जीवनाबद्दल जे काही विचारू इच्छिता, जे काही प्रश्न उत्तर देवाशी करू इच्छिता, त्याची उत्तरे तुम्हाला वेळोवेळी नक्कीच दिली जातात. सर्व काही देवाने तुमच्या हाती सोपवले आहे, कारण देव तुमच्याकडून चांगल्या कर्मांची अपेक्षा करत आहेत. जर तुम्ही चांगले कर्म करत असाल तर तुम्हाला रोजही चांगली निद्रा अवश्य लागेल, कारण चांगल्या निद्रेमुळे तुम्ही तुमचे स्वास्थ्यही चांगले प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, माझे लक्ष तुझ्या त्या कर्मांवर आहे जे तू निरंतर करत असतो. त्यात तुम्ही जे काही चांगले कर्म करता त्यात विशेष लक्ष देवानी तुमच्याकडे दिले आहे. देव म्हणतात, जेव्हा सगळं काही संपून गेलं आहे असं वाटत असेल त्या क्षणाला तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाची वेळ आली आहे तुम्ही असे मानू शकता. तुमच्या जीवनातील काळोख अंधकार दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. देवाने तुमच्यासाठी खूप काही ठरवले आहे, काही योजना केल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत येत आहेत. देवाचे कार्य सुरू आहे. जर तुम्ही ते सर्व काही प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, येणारे आशीर्वाद मी स्वीकार करायला तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मनात काहीही ताणतणाव ठेवू नको, कारण ते सर्व काही तुझ्या मनाला विचलित करत आहे. म्हणून सगळं काही मोकळं करून माझ्याकडे सांगू शकतोस. मी तुझं सर्व काही ऐकत आहे, तुझ्या प्रार्थना देखील ऐकत आहे. मागील काळात तुम्ही जे प्राप्त करण्यासाठी खूप काही प्रयत्न करत आहात, आता ते वेगवान गतीने पूर्ण फळासहित तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमचे निराशेचे दिवस संपले आहेत. आज रात्रीतून तुमच्यासाठी अद्भुत खूप काही चमत्कार घडणार आहे.
तुम्हाला देव आनंदाची विश्रांतीही देणार आहेत, कारण त्या विश्रांतीसाठी तुमचे मन खूप काही तळमळत होते. तुम्ही त्या वेदनांनी, दुःखांनी हारून गेला होतात, पण आता तुमच्यासाठी सुखद काळ सुरू झाला आहे. अगदी या क्षणाला सुद्धा तुम्ही काही इच्छा मागाल, ती पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येऊ लागतील. तुम्ही उत्साहित व्हाल, आनंदी व्हाल. देवाचे आशीर्वाद येत आहेत, ते प्राप्त करण्यासाठी होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. देव निरंतर तुमच्या पाठीशी आहेत याचा अनुभव तुम्ही या दिवसात घेणार आहात. तुम्ही मोठे यश प्राप्त करणार आहात, कारण तुमच्यासाठी तुमची ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद येत आहेत. जरी तुम्हाला काही ताणतणाव आहेत तरी त्यातून मार्गही सापडतील, कारण देव तुमचा भाग्योदय करत आहेत. जे कोणी या क्षणाला हा स्वामी संदेश ऐकत आहेत ते माझे प्रिय बाळ भाग्यशाली आहेत, कारण हा संदेश तेच ऐकू शकतात ज्यांच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्यांच्या आयुष्यात त्यांना तो धनलाभही होईल, कारण त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. जो प्रयत्नांशिवाय देवाकडे काही मागू इच्छितो त्याची इच्छा अपुरीच राहते, पण जो कोणी कर्म करून देवाकडे इच्छा प्रकट करतो त्याची इच्छा निरंतर देव पूर्ण करणारे आशीर्वाद देखील पाठवतात. देवाला कधीही तुम्ही जे काही मागत आहात त्यासाठी स्पष्टपणे प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात. देवाजवळ, स्वामीजवळ येताना अनन्य भावाने या. जो कोणी शरण येतो, नितांत श्रद्धा ठेवतो, त्या भक्ताला कधीही काहीही कमी पडत नाही. स्वामी माऊली त्याचे सुख संपन्नतेने घर भरून देतात. त्याच्या आयुष्यातल्या सर्व काही जबाबदाऱ्या पार करण्यासाठी त्याला ते सामर्थ्यही प्रदान करतात. मनातल्या शंका कुशंका काढून टाका. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात. तुमच्या जीवनात सर्व काही संपले असूनही तुम्हाला ते सर्व काही दिल्या जाईल, कारण तुमची योग्य वेळ आली आहे. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न केले आहेत ते मोठे यश तुम्हाला प्राप्त होईल. सुख संपन्नता वाढेल आणि तुम्ही ते खूप काही आनंद आकर्षित करत आहात. येणारे 24 तास तुमच्यासाठी खूप काही महत्त्वाचे ठरणार आहेत. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या नामजपाचे अत्यंत प्रभावी परिणाम तुमच्या आयुष्यात तुम्हाला पाहायचे असतील तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा देवाजवळ बसून हे नामस्मरण करा आणि तुम्ही काहीतरी अद्भुत आकर्षित कराल. माझा देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, संपन्नता, आरोग्य प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.